पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा Sharad Pawar एक वेगळी राजकीय गणितं आखून पश्चिम महाराष्ट्र हा त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कसा बालेकिल्ला आहे हे पुन्हा सिद्ध करण्याच्या तयारीत आहेत आणि त्यात ते पूर्णपणे यशस्वी होतानाही दिसत आहेत. येत्या निवडणुकांमध्ये जेव्हापासून निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर होत असणाऱ्या हालचाली आणि Sharad Pawar घेत असणाऱ्या गाठीभेटी आणि त्यातून समोर येत असणारे नेत्यांचे त्या त्या प्रभागातील त्या त्या मतदारसंघातील स्थानिक नेत्यांची न्यूज बातम्या आणि होणाऱ्या गोष्टी घडामोडी हे पाहता Sharad Pawar पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा त्यांचा बालेकिल्ला कसा हे सिद्ध करण्यासाठी 100% तयारीत आहेत आणि ते त्यात यशस्वी होताना दिसत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व जागांवर सुरुवात कोल्हापूरपासून जर करायला गेलं तर छत्रपती शाहू महाराजांना निवडणुकीसाठी रणांगणात उतरवण्याची पूर्ण जबाबदारी शरद पवारांनी एक वेगळ्या खुबीने पार पाडली. तिथे त्यांनी त्यांना रणांगणात उतरवण्यासाठी त्यांची पूर्ण मनधरणी करून त्यात सहभागी व्हायला येणाऱ्या निवडणुकांमध्ये सहभागी होण्यासाठी तयार केले. त्यासाठी त्यांना आवडतं म्हणजे त्यांना वाटेल त्या चिन्हावर लढवण्याची मुभाई दिली. मुभाई दिली असं म्हणणार नाही, पण त्यांच्या संमतीने ते लढू शकतात अशा प्रकारचं संधी होती आणि महाराजांनी त्या गोष्टीला साथ देत त्यांनी काँग्रेससोबत काँग्रेसच्या चिन्हासोबत कोल्हापुरातून लोकसभेची निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं. कोल्हापुरातून झालेली सुरुवात ही पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व मतदारसंघांपर्यंत कडेकोटपणे पोहोचलेली आहे. काल Satara तील उमेदवार जाहीर झाले. पश्चिम महाराष्ट्रातील जर बोलायला गेलं तर Satara चे उदयनराजे भोसले जी संभाव्य लढतमध्ये उदयनराजे भोसले महायुतीकडून जे उमेदवार असणार आहेत त्यांच्या विरोधातल्या उमेदवाराच्या शोधात 2 ते 3 आठवडे घालून सुद्धा आता कदाचित महाविकास आघाडी बॅकफुटवर जाते का किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी बॅकफुटवर जाते का Satara मध्ये, असं असताना काल झालेली उमेदवारीची घोषणा ही शशिकांत शिंदे कोरेगावचे माजी आमदार यांची घोषणा ही मजबूतपणे पुन्हा एकदा एक मोठी Satara मध्ये नवीन खासदार येऊन घडामोड घडेल अशी गोष्ट घडली. यामध्ये सुरुवातीच्या स्वागताला शशिकांत शिंदेनी काल जेव्हा त्यांचं Satara च्या येशीवर स्वागत झालं कार्यकर्ता आणि जनतेच्या मार्फत, त्यावेळेस पत्रकारांशी बोलताना सरळपणे सांगून सांगितलं की मी Satara च्या विकासासाठी आणि Satara चा स्वाभिमान राखण्यासाठी इथून पुढे या राजकारणात आणि या लोकसभेच्या रिंगणात उतरेल. स्वाभिमान हे शब्द त्यांचा वापरण्याचं एकच कारण होतं की छत्रपती उदयनराजे हे जरी जनतेच्या मनातील अजूनही छत्रपती घराण्याचं मान असलेलं, गादीचं मान असलेलं स्थान असलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीची देशातील 11वी उमेदवारांची यादी जाहीर होऊन सुद्धा अजून सुद्धा अधिकृतरित्या उदयनराजे यांचं नाव उमेदवारी यादीमध्ये घेण्यात आलेलं नाही, जे की अतिशय चुकीचं आहे असं उदयनराजेंच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, साताऱ्याच्या जनतेला वाटतंय. त्यामुळेच काल यांनी जो घेतलेला शब्द आहे किंवा निवडणुकीची एक सुरुवात केल्यासारखं आहे की साताऱ्याचा स्वाभिमान राखण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार आहोत. यासोबतच आज सकाळी त्यांच्या चॅनेलवरून, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या Sharad Pawar गटाच्या चॅनेलवरून एक प्रतिकात्मक जाहिरात टाकण्यात आली होती की साताऱ्याला आता दोन खासदार, एक लोकनेतेतून लोकसभेला आणि एक राजनेता राज्यसभेला. म्हणजेच उदयनराजे पुन्हा राज्यसभेवर आणि शशिकांत शिंदे पुन्हा लोकसभेवर, पुन्हा नाही फर्स्ट टाइम पण लोकसभेवर, लोकनेत्यातून लोकसभेला शशिकांत शिंदे जाणार. Satara जिल्ह्याचे मागचे खासदार श्रीनिवास बापू पाटील यांनी निवडणुकीत उतरण्यासाठी नकार दिला. त्यानंतर बऱ्याच चाचपण्या झाल्या, त्यात पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील आणि शशिकांत शिंदे यांची नावं प्रामुख्याने पुढे आली आणि स्वतः श्रीनिवास बापू पाटलांचे चिरंजीव सारंग पाटील यांचं सुद्धा नाव चर्चेला गेलं. पण स्थानिक नेत्यांचा मनस्थिती लक्षात घेता Sharad Pawar यांनी सारंग पाटील यांना निवडणुकीत न उतरवण्याचं ठरवून टाकलं असं दिसलं. आणि 2-3 दिवसापूर्वीच शशिकांत शिंदेंनी हाक दिली होती की उमेदवार भेटत नसेल तर हा शरद पवारांचा वाघ तयार आहे मैदानात उतरायला. त्यानुसार काल त्यांची घोषणाही झाली आणि आता ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. उदयनराजेंविरुद्ध त्यांचा संभाव्य सामना शक्य आहे. अर्थात अजून ऑफिशियल घोषणा भारतीय जनता पार्टीकडून होणे आवश्यक आहे. त्यासोबतच सांगलीमधून जरी अजून कार्यकर्ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मनस्थिती नसली तरी सुद्धा सरळ सरळ तिथं शिवसेना किंवा महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी लढत होणार आहे. तिथं चंद्रहार पाटील दोन वेळचे महाराष्ट्र केसरी हे मजबूत तयारीला लागलेले आहेत. आणि कालची जी विश्वजित कदमांची पत्रकार परिषद झाली त्यानंतरचं चित्र, त्या पत्रकार परिषदेतनं असं चित्र झालं की आता बंडखोरी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते किंवा विशाल पाटील, सतीश, विश्वजित कदम करणार नाहीत असं वाटत होतं आणि ते तसंच असेल अशी अपेक्षा तिथल्या कार्यकर्त्यांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व मोठ्या नेत्यांना आहे. आणि त्या पद्धतीच्या हालचाली राजकीय वर्तुळामध्ये सांगली जिल्ह्याच्या चालू आहे. आणि हातकणंगलेतील जागा जरी तिरंगी लढत असली तरी जरी दोन्ही उमेदवार स्वतः राजू शेट्टी असतील किंवा महायुतीचे महाआघाडीचे उमेदवार असतील, यांची दोन्हींची बाजू एकदम भरभक्कम दिसते. महाविकास आघाडीचा तिथला पाठिंबा, नेत्यांना असणारा पाठिंबा, लोकांचा पाठिंबा हा मजबूत आहे. या झाल्या राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवारांपासून थोड्याशा विलग असणाऱ्या जागा आणि त्यामध्ये Satara सोडली तर. आणि आता झाले इतर बाबतीत बोलू आपण. इकडून अहमदनगरमधून निलेश लंके हे सुजय विखेंच्या विरोधात दंड थोपटलेले आहेत. एका वेगळ्या भूमिकेवर जनसंवाद यात्रा चालू करून त्यांनी कशा प्रकारे दक्षिण अहमदनगरमधील लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या विधानसभेवर किंवा वेगवेगळ्या मतदारसंघावर किंवा वेगवेगळ्या गटांवर कशा प्रकारचा अन्याय सुजय विखेंकडून केला गेला आहे 5 वर्षामध्ये, हे लोकांना समजून सांगतायत. लोकांचे प्रश्न जाणून घेत त्यांनी जनसंवाद यात्रा चालू केलेली आहे, जी चांगल्या पद्धतीने लोकांना त्यांना लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. <clears throat> Nilesh Lanke हे कोविडच्या नंतर एक लोकनेते म्हणून समोर आलेले आहेत. त्यांनी पहिलीच लढवलेली आमदारकीचं इलेक्शन हे सुद्धा जिंकलं. आता नंतर ते खासदारकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि एका मजबूत बलाढ्य शक्तीविरुद्ध त्यांनी दंड थोपटलेले असून आसपासच्या लोकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता ते सुद्धा ही बाजू मजबूतपणे त्यांची लढाई जिंकतील अशा पद्धतीचं आहे. इथंही शरद पवारांची खेळी यशस्वी होताना दिसत आहे, कारण निलेश लंके हे अजित पवारांचा गट सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये म्हणजे तुतारी चिन्ह घेऊन लढायला उतरलेले आहेत. तीच बाब जर शिरूर लोकसभा मतदारसंघात जर घ्यायला गेलं तर 2019 साली अमोल कोल्हेंना त्यांचा लोकांमध्ये असणारा फेम, त्यांच्या कलाकार या गोष्टीच्या अवतीभोवती असणारा लोकांचा वेगळ्या प्रकारचा अँगल, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या भूमिकेतून ते सदैव लोकांसोबत आलेले होते. त्यात ऑलरेडी आढळरावांच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीवर नाराज असलेली जनता याचा फायदा घेत एकदम पद्धतशीरपणे तिथं गेम चेंजर ठरलेले अमोल कोल्हे 2019 सालचे त्यावेळेस पुन्हा दुसऱ्या त्यांच्या टर्मसाठी रिंगणात उतरलेले आहेत आणि यावेळी सुद्धा ते एकदम मजबूत, जरी विधानसभा त्या एरियातील फक्त 6 पैकी एकच विधानसभा शिरूर लोकसभेतली ही शरदचंद्र पवार गटाकडे किंवा महाविकास आघाडीकडे असली तरी सुद्धा लोकमत, लोकांची मतं, तिथली जनभावना ही अमोल कोल्हेंच्या बाजूने दिसत आहे. ते जे चित्र सोशल मीडियावर आणि इतर न्यूज पोर्टल्सवर, जिथं की छोटे छोटे न्यूज पोर्टल्स युट्यूबच्या माध्यमातून लोकांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करतात, तर लोकांचा खासदार अमोल कोल्हेच असणार, शिवजन्मभूमीचा खासदार अमोल कोल्हेच असणार अशा प्रकारची वक्तव्य करत आहेत आणि तेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल असं चित्र आहे. इथंही शरद पवार यशस्वी होताना दिसत आहेत. त्यानंतर Baramati लोकसभा मतदारसंघ, तिथं त्यांची स्वतःची मुलगी सुप्रिया सुळे या निवडणुकीच्या रिंगणात आणि त्यांच्या विरुद्ध त्यांच्याच घरातील अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार या घड्याळाच्या चिन्हावर लढवणार आहेत. तिथं सरळ सरळ लढत घड्याळ विरुद्ध तुतारी अशी असणारे अजितदादांनी डेली बेसिसवर असंख्य प्रमाणावर मिटिंगा घेऊन कार्यकर्त्यांना, तिथे स्थानिक नेत्यांना आपल्याकडे वळवण्याचा किंवा या निवडणुकीमध्ये त्यांना घड्याळाच्या चिन्हाला साथ देण्यासाठी आवाहन केलेलं असलं तरी सुद्धा मूळ जी जनता आहे दौंड तालुका, Baramati, इंदापूर, पुरंदर, बोरवेल्ले आणि इकडं खडकवासला इथपर्यंतचे जी काही लोकल जनता आहे त्यांच्यातले जे सर्वे पाहिले गेले त्याच्यावर आपण व्हिडिओही बनवलेला आहे, तो पूर्णपणे सुप्रिया सुळेंच्या बाजूने दिसत आहे. जनता सरळ सरळ म्हणते की ज्यांनी गद्दारी केली त्यांना आम्ही साथ देणार नाही. नेते, स्थानिक नेते, आमदार नेते जरी तिकडे गेले महाविकास आघाडीकडे तरी सुद्धा आम्ही सुप्रिया सुळेंनाच मतदान करणार, पवार साहेबांच्याच पाठीशी उभा राहणार, कारण हीच योग्य वेळ आहे पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहण्याची. यासोबतच जे बंडखोर म्हणून पुढे आलेले होते शिवतारे बापू असतील, विजय बापू शिवतारे किंवा हर्षवर्धन पाटील यांनी जरी तत्वतः मोठ्या नेत्यांचा आदर राखून अजितदादांसाठी किंवा महाविकास आघाडीसाठी किंवा घड्याळासाठी काम करणार असल्याची कबुली दिलेली असली तरी सुद्धा ॲक्च्युअल मध्ये ग्राउंड लेवलला तसं होताना कितपत दिसेल याबद्दलची साशंकता आहे. कारण जो अनुभव विजय बापू शिवतारे ते तर वेगळ्याच पक्षातून लढत होते, पण हर्षवर्धन पाटील यांना गेल्या 25 वर्षात तिथल्या स्थानिक राजकारणातून आला होता की महाविकास आघाडीमध्ये, आघाडी सरकारमध्ये लढताना, काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढताना एंड निवडणुकीच्या टायमिंगला, लोक विधानसभेच्या टायमिंगला कशी पलटी मारली जायची निवडणुकीच्या 2 दिवस आधी, मतदानाच्या 2 दिवस आधी, आणि गावाच्या गावं हे हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात मतदान करण्यासाठी कसं त्यांना उत्स्फूर्त केलं जायचं, या सगळ्या राजकारणाचा अनुभव ऑलरेडी हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि त्याचंच चित्र या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांना बघायला तर भेटणार नाही ना, अशी भीती अजून सुद्धा अजितदादांच्या गटामध्ये आहे. त्यामुळं इथली निवडणूक आता सध्या जरी तुल्यबळ असली तर येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या ज्या मीटिंग्स आहेत, सभा आहेत, या कशा खेचून आणल्या जातात आपापल्याकडे, यावरच या मतदारसंघाचं चित्र किंवा पोल तिकडेच वळणार अशा प्रकारचं माझं मत आहे. आणि या कालोकाल Baramati नंतर शिरूर झालं, अहमदनगर झालं आणि आता राहिला Madha आणि सोलापूर. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे, अजित शरद पवारांचे अतिशय जवळचे मित्र सुशील कुमार शिंदे यांची कन्या प्रणिती शिंदे की ज्या 3 वेळा आमदार तिथून राहिलेल्या आहेत, त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. आणि त्यांच्या विरोधातला उमेदवार हा बाहेरून आणलेला माळशिरस लोकसभा मतदारसंघाचा चालूचा आमदार राम सातपुते आहे की ज्यांच्या विरुद्ध ऑलरेडी निगेटिव्ह भूमिका ही अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये होती. त्याच आमदाराला इथं लोकसभेचं तिकीट दिलं. इथं भाजप थोडं उमेदवारच्या सिलेक्शनमध्ये फेल ठरलेलं दिसत असताना प्रणिती शिंदे इथं आघाडीवर दिसत आहेत. त्याचं कारणही तसंच जसं की शिरूर आणि Madha मध्ये आहे, त्याच प्रकारे सोलापूर मतदारसंघातील जी ग्रामीण भागातील जनता आहे त्यांचं भाजपबद्दलचं, शेतकऱ्यांचं भाजपबद्दलचं आणि भाजपच्या ज्या काही राजकीय भूमिका आहे त्याच्यामध्ये शेतमालावर किंवा शेत अवजारांवर 18% लावण्यात आलेला GST असेल, किंवा हमीभाव न देण्याची भूमिका असेल किंवा जी घोषणेमध्ये सांगण्यात आलेलं होतं की MSP Swaminathan आयोग लागू करून देण्यात येईल, पण ते केलं नाही, या बाबतीतल्या सरकारच्या भूमिका असतील, यामुळे जनता भरपूर नाराज आहे आणि त्याचंच प्रतिबिंब येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदेच्या बाजूनी दिसेल, काँग्रेसच्या बाजूने दिसेल, असं चित्र सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे. आणि आता राहिला विषय Madha लोकसभा मतदारसंघाचा, इथं मेन गेम चेंजर अजूनही उमेदवार डिक्लेअर करायला महाविकास आघाडीकडून अर्थात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून उशीर होत होता, पण आज स्वतः माढामधील अकलूजचे असणारे धैर्यशील मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटलांचे बंधू यांनी शरदचंद्रजी पवार यांची Pune या ठिकाणी भेट घेतली आणि ज्यावेळेस त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुमच्या प्रवेशाची तारीख निश्चित झालेली आहे का, तुम्ही तुतारीवर चिन्ह लढणार तर फॉर्म कधी भरणार, त्यावर त्यांनी वेट अँड वॉच असं त्यांचं मत व्यक्त केलं. पण सूत्रांच्या माहितीनुसार, जे की न्यूज चॅनल्सला भेटतात, मला नाही, त्या न्यूज चॅनल्सला भेटलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार 14 तारखेला त्यांचा पक्षप्रवेश आणि 16 तारखेला ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. इथंच ती गेम फिरलेली आहे. Madha लोकसभा मतदारसंघाचे जरी 6च्या 6 विधानसभा आमदार हे शरदचंद्र पवार किंवा महाविकास आघाडीच्या गोटातील नसले तरी सुद्धा स्थानिक जनता आमदारांना सुद्धा विरोध करायला तयार झालेली आहे, चालू खासदारांना सुद्धा विरोध तयार करायला चालू झालेले आहे. कारण गेल्या 2 दिवसापासूनच्या ज्या बैठका त्या मतदारसंघांमध्ये आमदारांच्या, खासदारांच्या तसेच भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या होत आहेत, चंद्रकांत पाटील त्यात प्रामुख्याने दिसत आहेत. तर स्थानिक लेवलला शेतकरी लोक विरोध करताना दिसत आहेत. मुख्यतः 2 घडामोडी समोर आल्या. त्यातील एक शेतकरी हा विमा कंपनीबद्दल एका जाहिरात करून एक पीक लावून त्याचं उत्पादन घेऊन त्याला भाव देण्याबद्दलची कशी फसवणूक करण्यात आली त्या बाबतीतलं एक शेतकरी होता. तर दुसरा शेतकरी हा मराठा आरक्षणावर स्वतःची प्रश्न विचारायला त्या बैठकीमध्ये गेलेला असताना त्यांना आमदारांकडून कशा प्रकारचा विरोध करण्यात आला ही आजचीच घडामोड आहे. ही सुद्धा व्हिडिओ तिथं त्या एरियामध्ये खूप व्हायरल होत आहे. त्यामुळं Madha लोकसभा मतदारसंघात ऑलरेडी लोक कार्यकर्ते हे धैर्यशील मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराण्याला विनंती करत होते की तुम्ही तुतारी हातात घ्या आणि इलेक्शनला सामोरे जा, नाहीतर आपलं वर्चस्व जर जिल्ह्यामध्ये टिकवायचं असेल तर हे गरजेचं आहे. अर्थात मोहिते पाटलांचं वर्चस्व सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांचा पगडा तिथल्या तीन मतदारसंघांवर, विधानसभा मतदारसंघांवर चांगल्या पद्धतीचा आहे. त्यांचा कार्यकर्त्यांचा मेळा आणि कार्यकर्ता केडर हे खूप पसरलेला आहे. त्याच्या जोरावर जेव्हा राष्ट्रवादीचे Sharad Pawar त्यांची उमेदवारी जाहीर करतील त्यावेळी चित्र हे पूर्णपणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बाजूने दिसेल आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना इथं चांगल्या फरकाने पराभव करण्याची होण्याची शक्यता नकारता येत नाही. आत्ताची चिन्ह तरी अशी आहेत. अशा प्रकारे Madha लोकसभा मतदारसंघासहित Madha, शिरूर, अहमदनगर, Satara, आणि Baramati हे 5 स्वतः तुतारीवर लढले जाणारे मतदारसंघ यातले 4 मतदारसंघ Baramati सोडून आत्ता तरी पूर्णपणे काहीशा प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात मताधिक्य घेऊन निवडून येतील अशी चित्र शरद पवारांच्या बाजूची दिसत आहेत. तर पाचवा राहिला Baramati चा, तो येणाऱ्या काळात होणाऱ्या सभा आणि त्यांना मिळणारा लोकांचा प्रतिसाद यावरच पूर्णपणे डिपेंड असेल. हे चित्र मी बोलतोय ते Baramati चं, ते कालच्या एका फक्त अजितदादाच्या सभेनंतर, कारण कालच्या अजितदादांची जे भाषण झालं त्यामध्ये त्यांनी अतिशय रोखठोकपणे त्यांनी केलेली कामं आणि त्यांना घरातून होत असणारा विरोध आणि त्यांनी घेतलेल्या या राजकीय पलटापलटीच्या भूमिका यावर त्यांचं केलेलं मत प्रकरण यामुळं कदाचित असं होतंय की काही कार्यकर्ते, स्थानिक नेते हे अजितदादांसाठी जीव ओतून काम करण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचं चित्र आता मतदारसंघात आहे. त्यामुळं मी बोलतोय की येणाऱ्या लोकसभेच्या प्रचारामध्ये ज्या प्रकारच्या भूमिका मोठे नेते या मतदारसंघामध्ये मांडतात त्यावरच लोकांची भूमिका बदलण्याची शक्यता आहे. आत्ता तरी ही लढत एक साइडेड, वन साइडेड नसताना तुल्यबळ आहे अशा प्रकारचं चित्र आहे. सुप्रिया सुळे कितीपर्यंत ग्रामीण लेवलला पोहोचलेले आहेत यावरच त्यांचं क्रेडिट तिथं ठरणार आहे. त्यामुळं आत्ता तरी पश्चिम महाराष्ट्रामधून शरदचंद्र पवार हे अतिशय मोठ्या लीडने सर्व जागा जिंकून आणतील अशा पद्धतीचं चित्र आहे. त्यामुळंच शरद पवारांसाठी पश्चिम महाराष्ट्र हा नेहमी बालेकिल्ला ठरलेला आहे आणि त्याचंच प्रतिबिंब येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिसेल. तुर्तास इथेच थांबतो. सूरज स्पीक लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.